ऐन आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूर शहरातील स्टेशन रोडवर अन्नपूर्णा कोल्ड्रिंक लगत असणाऱ्या धोकादायक इमारतीचा काही भाग हा कोसळला आहे. सुदैवाने यामध्ये जीवितहानी झालेली नाही. यापूर्वीच धोकादायक इमारत ही रिकामी करण्यात आली होती. चहाच्या गाड्यावर जुन्या इमारतीचा मलबा कोसळल्यामुळे चहाच्या गाड्याचे नुकसान झाले आहे. नगरपालिकेचे मुख्याधिकारी Mahesh Rokade, P S I Vikram Wadne हे घटनास्थळी दाखल झाले आहेत. काही वेळातच इमारतीचा धोकादायक भाग हा काढून घेतला जाणार आहे. या घटनेमध्ये दोन महिला या जखमी झाल्या आहेत. आमचे प्रतिनिधी स्वागत खपाले यांनी घटनास्थळावरून घेतलेला आढावा आपण पाहूया.
नमस्कार, Sahyadri News Network मध्ये आपलं सहर्ष स्वागत. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर सध्या पंढरपुरात गर्दी चालू आहे आणि हा जो गजबजलेला भाग आहे हा रोडचा स्टेशन रोडचा भाग आहे आणि या ठिकाणी आत्ताच अ, अन्नपूर्णा कोल्ड्रिंकच्या शेजारी एका अ, धोकादायक इमारतीचा काही भाग या ठिकाणी कोसळलेला आपण बघतोय. या ठिकाणी दोन महिला जखमी झाल्याचं आपल्याला समजते. मुख्याधिकारी महेश रोकडे आणि नगरपालिका अधिकारी व पोलीस प्रशासन या ठिकाणी आलेलं आहे. सदर धोकादायक इमारतीचा राहिलेला जो भाग आहे तो या ठिकाणी काढला जाणार असल्याची माहिती आपल्याला मिळते.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.